यवतमाळ इथं जिल्हा परिषदेच्या सभागृहात आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरण सोहळा साजरा करण्यात आला. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. राज्याचे जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी त्यांनी उपस्थित बहिणींशी संवाद साधला. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासोबतच समाजात आणि कुटुंबात चांगले स्थान निर्माण करण्यासाठी ही योजना महत्त्वाची भूमिका बजावेल असं ते म्हणाले. सोबतच अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून महिलांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर देखील आपले सरकार मोफत देत आहे. बचत गटाच्या महिलांना फिरते भांडवल अधिक प्रमाणात उपलब्ध करून देण्यात येत आहे. गटाच्या ग्रामसंघांना 1 कोटी रुपये खर्चाचे कार्यालय, गोदाम बांधून देण्याचा कार्यक्रम आपण राबवतो आहे. भाऊ म्हणून चांगले काम करून बहिणींकडून शाबासकी घेण्याचा आमचा प्रयत्न असल्याचे यावेळी ते म्हणाले. जिल्ह्यात 4,60,000 महिलांच्या खात्यात रक्कम जमा झाली असून प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्या हस्ते धनादेशाचं वितरण करण्यात आले. जिल्ह्यात आपण 7 लाख पात्र महिलांना लाभ देण्याचं उद्दिष्ट ठेवले असून लवकरच आपल्याला हा टप्पा गाठायचा आहे. एकही पात्र बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश त्यांनी यंत्रणेला दिले. युवक, वयोवृद्ध शेतकऱ्यांसाठी देखील शासनाने विविध योजना सुरू केल्या असून आनंदी आणि समृद्ध कुटुंबासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले. आज प्रातिनिधिक स्वरूपात सुमन ताळीकोटे, गंगा ताळीकोटे, हर्षा पप्पूवाले, मंजुषा दुधे, नेहा अमरीन, फैयाज अहमद, नुसरत जहा अब्दुल लतीफ, अश्विनी डंबे, माणिक तांबेकर, ममता पाईकराव, श्रुती भगत, नंदा सुतारकर या महिलांना धनादेशाचं वितरण करण्यात आले. या योजनेसाठी उत्कृष्ट काम केल्याबद्दल बालविकास प्रकल्प अधिकारी ओमप्रकाश नगराळे, पर्यवेक्षिका मनीषा पवार, अंगणवाडी सेविका सुलभा सिंगारकर, धनश्री ठाकरे, तिलोत्तमा बेले यांचा सत्कार त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार मदन येरावार, आमदार डॉक्टर संदीप ध्रुवे, आमदार इंद्रनील नाईक, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की आदींसह लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.